Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. अखंड भारताचे एकमेव सम्राट अशोक यांची जयंती दिनांक 5/4/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता फुले शाहू आंबेडकर बहुजन विकास मंडळ संचालित राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय अभ्यासिका व बाल संस्कार केंद्र श्रावस्ती नगर नांदेड इथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तथागत गौतम भगवान बौद्ध चक्रवर्ती सम्राट अशोक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तेजा पाईकराव यांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलित करण्यात आले. दिगंबरदादा हनुमंते, विनोद कांबळे सर, राजेश बहिरेकर, धोंडीराम सातोरे, राहुल गायकवाड आणि सर्व विद्यार्थ्यांनी अशोक सम्राट यांच्याविषयी मनोगत व्यक्त केले. विनोद कांबळे सर यांनी अशोक सम्राट यांच्याविषयी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. अशा प्रकारे चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
का बेटा अशोक को और भी एक भाई थे। उसे एक सगा भाई भी था, उसका नाम था अशोक. यह बचपन में अपने दादाजी चंद्रगुप्त मौर्य का चहेता होता था. सम्राट चंद्रगुप्त मौर्य ने अंत में साम्राज्य का त्याग करने के निश्चय किया. तब उन्होंने अपनी तलवार फेंक दी थी. आगे वही तलवार राजकुमार अशोक ने निकाली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.